नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या दोन्ही सदनात विविध मुद्द्यांवर आणि विधेयकावरती चर्चा सुरू, गोंधळाचं वातावरणही कायम. मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विमुद्रीकरणाबद्दल केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं अमेरिकेनंही केलं स्वागत. ओपेकच्या बैठकीत तेल उत्पादक देशांनी तेल उत्पादनात कपात करायचा घेतला निर्णय. नगरोटा हल्ल्यात शहीद झालेले मेजर कुणाल गोसावी आणि लान्सनायक संभाजी कदम यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. आणि मराठी सिनेनाट्य निर्माते आणि अभिनेते श्रीराम गोजमगुंडे यांचं निधन, आज होणार अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या दोन्ही सदनामध्ये गोंधळाच्या वातावरणामध्ये विविध मुद्द्यांवरती आणि विधेयकांवरती चर्चा सुरू आहे. लोकसभेमध्ये मानसिक आरोग्य विधेयक आणि मातृत्वाच्या रजेसंबंधीच्या विधेयकावरती सध्या चर्चा सुरू आहे.
माननीय सदस्यगण, मुझे 29 नवंबर 2016 को जम्मू और कश्मीर के नगरोटा में।
राज्यसभेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरती चर्चा सुरू आहे. एड्स विधेयकावरतीही आज राज्यसभेत चर्चा होणं अपेक्षित आहे. MUTP अर्थात मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. येत्या 5 वर्षात हा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी 8,679 कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. प्रवासी वाहतुकीची वाढती गरज लक्षात घेऊन रेल्वे सेवेचा विस्तारही यामध्ये केला जाणार आहे. ठाणे, पालघर, रायगड आणि मुंबई जिल्ह्यात हा प्रकल्प राबवला जाईल. पनवेल कर्जत असा 28 किलोमीटरचा नवा उपनगरी कॉरिडॉर, ऐरोली कळवा उन्नत मार्ग आणि विरार डहाणू रोड मार्गाचं चौपदरीकरण या कामांचा त्यात समावेश आहे. तसंच 565 नवे डबे पुरवले जाणार आहेत आणि रेल्वे सुरक्षेचीही आणखी उपाययोजना केली जाणार आहे. OBC अर्थात इतर मागासवर्गीयांच्या केंद्रीय सूचीमध्ये 15 नवीन जातींचा समावेश करायचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल घेण्यात आला. मागासवर्गीयांसाठीच्या राष्ट्रीय आयोगानं या सूचीमध्ये महाराष्ट्रासह 8 राज्यांशी संबंधित अशा 28 बदलांची शिफारस केली होती. त्यानुसार सूचीमध्ये 15 नवीन जातींचा समावेश आणि 13 दुरुस्त्या असे बदल करण्यात आले आहेत.
पाकव्याप्त काश्मीरमधून निर्वासित झालेल्या जनतेच्या विकासासाठी 2000 कोटी रुपयांचं पॅकेजही केंद्र सरकारनं मंजूर केलंय. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये पाकव्याप्त काश्मीरमधून विस्थापित झालेल्या आणि आता बव्हंशी जम्मूमधले रहिवासी असणाऱ्या 36,384 कुटुंबांना आर्थिक सहाय्य देण्याचा प्रस्ताव केंद्रीय गृह मंत्रालयानं मांडला होता. या पॅकेजमुळे या कुटुंबांना प्रत्येकी 5.5 लाख रुपये इतका निधी मिळू शकेल. डिजिटल पेमेंट अर्थात डिजिटल तंत्रज्ञान वापरून होणाऱ्या आर्थिक देवाणघेवाण व्यवहारांना चालना देण्यासाठी तसंच त्या व्यवहारांचं परीक्षण करण्यासाठी काल केंद्र सरकारनं 13 सदस्यीय समितीची स्थापना केली. या समितीवरती 6 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू हे या समितीचे अध्यक्ष आहेत. नीती आयोगाचे उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हेही या समितीचे सदस्य आहेत. डिजिटल पेमेंट प्रणालीचा विस्तार, अधिकाधिक प्रमाणामध्ये तिचा स्वीकार, याबरोबरच डिजिटल साक्षरता, रोकडविरहित व्यवहार आदी विषयांवरती या समितीमध्ये विचारविनिमय केला जाणार आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं अमेरिकेनंही स्वागत केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे बेकायदेशीर काळा पैसा आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल असं अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाचे उपप्रवक्ता मार्क टोनर यांनी म्हटलंय. भारतानं घेतलेला विमुद्रीकरणाचा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आवश्यक असल्याचं टोनर यांनी म्हटलंय. भारतात राहत असलेल्या अमेरिकी नागरिकांना जुन्या नोटा बदलण्याबाबत किंवा नव्या नोटा प्राप्त करण्याबाबत संपूर्ण माहिती मिळाली आहे. भ्रष्टाचाराचा सामना करण्यासाठी थोडा त्रास सहन करावाच लागेल असंही टोनर म्हणाले. चालू आर्थिक वर्षामध्ये दुसऱ्या तिमाहीमध्ये जीडीपी अर्थात ढोबळ राष्ट्रीय उत्पादनामध्ये वाढ होऊन तो 7.3% इतका झालाय. उत्पादन, सेवा आणि व्यापार क्षेत्रातल्या चांगल्या कामगिरीमुळे जीडीपीमध्ये वाढ झाली आहे. या आधीच्या तिमाहीत हा दर 7.1% इतका होता. केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं काल प्रसारित केलेल्या आकडेवारीत ही माहिती देण्यात आली आहे. जुलै ते सप्टेंबर या तिमाहीमध्ये संरक्षण आणि इतर सेवा तसंच आर्थिक, विमा, स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवा, त्याबरोबरच उत्पादन, व्यापार, वाहतूक आणि दळणवळण सेवेतही 7% अधिक एवढी वाढ नोंदवली गेली आहे. जीडीपीमध्ये वाढ झाल्याचे सकारात्मक पडसाद आज मुंबई शेअर बाजारावरही उमटले. गुंतवणूकदारांनी खरेदीवर जोर दिल्यानं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज सकाळी 116 अंकांच्या उसळीसह 26,769 वर उघडला. ओपेक अर्थात पेट्रोलियम निर्यातदार राष्ट्रांच्या संघटनेनं उत्पादनामध्ये कपात करायचा निर्णय घेतल्याची घोषणा ओपेक परिषदेच्या अध्यक्षांनी केली आहे. यामुळे आता ओपेक तेल उत्पादन दररोज 12 लाख बॅरलनं कमी होणार आहे. गेल्या 8 वर्षात प्रथमच अशी कपात होत आहे. ओपेकचा सदस्य नसलेल्या रशियानंही आपल्या उत्पादनामध्ये दररोज 3 लाख बॅरल इतकी कपात करायला सहमती दर्शवली आहे.
शहीद जवानांच्या कुटुंबासाठीच्या आर्थिक सहकार्यात वाढ करायचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अशा कुटुंबांना 5 लाख रुपयांऐवजी 8 लाख रुपये देण्याचा निर्णय 1 एप्रिल 2016 पासून लागू होत आहे. येत्या 5 वर्षांमध्ये ही रक्कम 10 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. तसंच युद्धामुळे अपंगत्व आलेल्या जवानांच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यात देखील वाढ होणार आहे. राज्यातलं गुन्हा सिद्धतेचं प्रमाण 9% 52% इतकं वाढलं असलं तरी महिला अत्याचार प्रकरणातलं गुन्हा सिद्धतेचं प्रमाण आणखी वाढायची गरज आहे, असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या छळास प्रतिबंध या विषयावरती मुंबईत आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन मुनगंटीवार यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी शासन कटिबद्ध आहे, यासाठी अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. असं असलं तरी कामाच्या ठिकाणी महिलांचा छळ होत असेल तर त्या महिलांनी आणि तिच्या सहकाऱ्यांनी गप्प न बसता त्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवायची गरज आहे, असंही ते म्हणाले. यामध्ये महिला आयोगाची भूमिका महत्त्वाची आहे. महिलाविषयक कायद्यांची माहिती तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना कायद्याची ताकद प्रदान करायचं काम आयोगानं करावं, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. पुणे जिल्ह्यातल्या कुकडी आणि घोड प्रकल्पांमध्ये पुरेसा पाणीसाठा आहे. सिंचन विभागानं आवर्तनाचं नियोजन करून समन्यायी पद्धतीनं सर्वांपर्यंत पाणी पोहोचेल याची काळजी घ्यावी, अशा सूचना जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी दिल्या आहेत. पुण्यामध्ये कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत ते काल बोलत होते. कुकडी आणि घोड डावा कालव्यांचं रब्बीचं पहिलं आवर्तन 6 डिसेंबरला तर सीना कालव्याचं पहिलं आवर्तन 5 डिसेंबरला सोडायचे आदेशही यावेळी शिंदे यांनी दिले. सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी कालव्यांवरील सायफन काढून टाकावेत, सायफनद्वारे पाणी चोरी करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करावेत, पाण्यासाठी कालवे जेसीबीनं फोडले जाऊ नयेत म्हणून कठोर कारवाई करावी, असे निर्देशही त्यांनी दिले. आज जागतिक एड्स विरोधी दिन. HIV एड्सबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. यानिमित्त आज जगभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन होत आहे.
एड्स या आजाराबद्दल आणि त्याच्या संक्रमणाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिन पाळला जातो. 1987 मध्ये जेम्स डब्ल्यू बन आणि थॉमस नेटर या दोघांनी जागतिक आरोग्य संघटनेच्या जिनेव्हा इथल्या कार्यक्रमात एड्स दिनाची प्रथम संकल्पना मांडली आणि डॉक्टर मन यांच्या सहमतीनंतर 1 डिसेंबर 1988 पासून हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळण्यात येऊ लागला. एड्स प्रतिबंधासाठी साथ देण्याचं आवाहन यावर्षीच्या एड्स दिनाच्या मध्यवर्ती संकल्पनेद्वारे करण्यात आलं आहे. एड्स या रोगात शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमी होते, म्हणून त्याला ॲक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी सिंड्रम म्हणजेच एड्स असं म्हणतात.
रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यानं रुग्ण शारीरिक तसंच मानसिकदृष्ट्या दुर्बल बनतो. अशी व्यक्ती साधारण ताप, सर्दी, खोकला यांसारखे आजारही सहन करू शकत नाही. एड्स हा एक अत्यंत घातक असा संसर्गजन्य रोग असून तो HIV विषाणूच्या संक्रमणामुळे होतो. एड्स बाधित मातेकडून गर्भस्थ शिशूमध्ये एड्सची लागण होत असते. एड्स बाधित व्यक्तीच्या रक्तातून तसंच अशा व्यक्तीशी असुरक्षित लैंगिक संबंध आल्यानं एड्सची लागण होते. HIV संक्रमित सुई किंवा इंजेक्शनमुळेही या विषाणूचा शरीरात शिरकाव होतो. एड्सवर निश्चित उपाय नसल्यानं यापासून प्रतिबंध हाच एकमेव बचाव होय.
जागतिक एड्स दिनानिमित्त औरंगाबादमध्ये आज सकाळी एक जनजागृती रॅली काढण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. अपर जिल्हाधिकारी PL Sormor यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या रॅलीमध्ये स्थानिक कलावंतांनी एड्स जागृतीपर गीतही सादर केलं. मुंबईत मंत्रालयामध्ये एड्स दिनानिमित्त जागृतीपर चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एड्स मुक्त समाज निर्माण करण्यासाठी जनजागृतीवरती भर देत एड्स प्रतिबंधाचा संकल्प मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. एड्सग्रस्तांना भेदभावाची वागणूक न देता समाजामध्ये सामावून घेतलं पाहिजे, असंही ते म्हणाले. सार्वजनिक आरोग्यमंत्री दीपक सावंत यावेळी उपस्थित होते. येत्या 2 डिसेंबरपर्यंत हे चित्र प्रदर्शन सुरू राहील. पुण्यामध्ये ससून रुग्णालयाच्या परिसरात नव्यानं उभारण्यात येणाऱ्या न्यायवैद्यकशास्त्र विभागाच्या बांधकामाचं भूमिपूजन वैद्यकीय शिक्षण आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झालं. ससून रुग्णालयामध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत आहे. त्यांना उपचार आणि सुविधा देण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. शिवाय या परिसरामध्ये भव्य अशी 12 मजली इमारत उभी झाली तर लवकरच रुग्णांच्या सेवेमध्ये ती येईल. त्यामुळे इथल्या रुग्णांना अद्ययावत सुविधा दिल्या जातील, असंही महाजन यांनी सांगितलं. पुणे शहराचा पाणीपुरवठा सुरळीत आहे. पाणीपुरवठा बंद करण्यामागे कोणताही राजकीय हेतू नाही. जगभरामध्ये दरडोई 180 लिटर पाणी दिलं जातं, मात्र पुण्यामध्ये दरडोई 300 लिटर इतकं पाणी वापरलं जातं, असा दावा महाजन यांनी केला. शिवाय पालिकेच्या पाईपलाईनमधून पाण्याची 30 ते 40% गळती होते. या संदर्भात पालिकेला सूचना आणि पत्रव्यवहार सातत्यानं केला आहे. पालिका याबाबतीत गंभीर नाही, असंही ते म्हणाले.
मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी राज्यामध्ये मोर्चे काढूनही मागण्यांबाबत प्रत्यक्षात शासनानं कोणतीही कृती केलेली नाही असा आरोप करत शासनाला आपल्या प्रश्नांची पुन्हा जाणीव करून देण्यासाठी अहमदनगर इथं काल मराठा समाजानं मोर्चा काढला. हातामध्ये टाळ आणि गळ्यामध्ये पखवाज अडकून भगवंताच्या नामाचा जयघोष करत भजन कीर्तन करत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती नेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अनिल कवडे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाच्या मागण्यांसंदर्भात आमदार आणि खासदारांनी सभागृहामध्ये आवाज उठवला नाही अशी खंत मोर्चेकरांनी व्यक्त केली. मुस्लिम समाजाला शिक्षण आणि शासकीय निमशासकीय नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांकरता लातूरमध्ये काल मुस्लिम मूक मोर्चा काढण्यात आला. वक्फ बोर्डाच्या जागेवरील अतिक्रमण, जमिनीच्या बेकायदेशीर खरेदी विक्री हस्तांतराची चौकशी करून त्वरित गुन्हे दाखल करावेत, गोवंश हत्याबंदी कायद्याचा दुरुपयोग थांबवण्यासाठी पावलं उचलावीत आदी मागण्यांसाठी हा मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोर्चेकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलं. मराठा मूक मोर्चा लिंगायत आरक्षण समितीनं या मोर्चाला पाठिंबा दिला. रायगड जिल्ह्याचा कर्जत तालुका हा डोंगराळ आणि आदिवासी बहुल असा भाग आहे. कर्जत तालुक्यातील कुपोषित बालकांची वाढती संख्या पाहता सरकारी यंत्रणेमार्फत वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न केले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून आरोग्य विभाग आणि एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानं कर्जत उपजिल्हा रुग्णालयामध्ये काही दिवसांपूर्वी बाल उपचार केंद्र सुरू करण्यात आलंय. अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांमार्फत संयुक्त शोध मोहिमेअंतर्गत या तालुक्यामध्ये 158 कुपोषित बालिका असल्याचं निदर्शनाला आलं आणि त्यामध्ये तीव्र कुपोषित बालकांचं प्रमाण 40 एवढं आहे. मध्यम कुपोषित 118 बालकं आहेत. तीव्र कुपोषित स्वरूपातील बालकांना बालउपचार केंद्रामध्ये दाखल करून उपचार करण्यात यावेत यासाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये 10 नोव्हेंबरपासून बालउपचार केंद्र सुरू करण्यात आले. या केंद्रामध्ये 13 तीव्र कुपोषित बालकांना दाखलही करण्यात आलंय. विज्ञानाचा अंगीकार करताना त्यामध्ये वात्सल्य आणि करुणा असली पाहिजे. संपन्नते इतकीच सफलताही महत्त्वाची आहे असं मत राजस्थानमधल्या पंचखंड पीठाधीश्वर समर्थ गुरुपाद आचार्य स्वामी श्री धर्मेंद्रजी यांनी व्यक्त केलं आहे. संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमालेचा समारोप काल पुण्यामध्ये झाला तेव्हा ते बोलत होते. पर्वतरांगा, गडकिल्ले आणि देवस्थानं ही भारतीय संस्कृतीची ओळख आपण जपली पाहिजे. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे हेच शाश्वत सत्य आहे असंही ते म्हणाले. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT आणि संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यास यांच्या संयुक्त विद्यमानं ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती.
तिसऱ्या जगातल्या राष्ट्रांमध्ये असणाऱ्या धार्मिक वैविध्यामुळे शांततामय सहजीवनाची शक्यता बळकट होत आहे, असं इतिहासाचे अभ्यासक डॉक्टर सेवियो अब्रेव यांनी काल कोल्हापुरात धर्म, संस्कृती आणि शांततामय सहजीवन, तिसऱ्या जगातील देशांची भूमिका या विषयावरती कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठामार्फत आयोजित चर्चासत्रात व्यक्त केलं. करुणेवर आधारित बौद्ध धर्माचा पाश्चिमात्य देशातल्या महानगरातल्या जनतेवर मोठा प्रभाव आहे, असंही ते म्हणाले. काल सुरू झालेलं हे 3 दिवसीय चर्चासत्र आयोजित करण्यात असोसिएशन ऑफ थर्ड वर्ल्ड स्टडीजच्या दक्षिण आशियाई शाखेचंही महत्त्वाचं योगदान आहे. या चर्चासत्रामध्ये अनेक संशोधक आणि विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आहे. संगीत क्षेत्रामध्ये मंगेशकर कुटुंबियांनी दिलेलं योगदान पाहता राज्यामध्ये मंगेशकर स्कूल ऑफ म्युझिक सुरू करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे, असं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारचा यंदाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार आणि संगीत संयोजक आणि व्हायोलिन वादक उत्तम सिंग यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. मुंबईत काल संध्याकाळी एका शानदार सोहळ्यामध्ये खय्याम आणि प्यारेलाल शर्मा या ज्येष्ठ संगीतकारांच्या हस्ते उत्तम सिंग यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मानचिन्ह, मानपत्र आणि 5 लाख रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लता मंगेशकर पुरस्कार हा आपल्यासाठी एक आशीर्वाद असल्याची भावना उत्तम सिंग यांनी यावेळी व्यक्त केली. नगरोटा दहशतवादी हल्ल्यामध्ये वीरमरण आलेले पंढरपूरचे कर्नल कुणाल गोसावी यांचा पार्थिव देह आज सकाळी हेलिकॉप्टरनं पुण्यातून पंढरपूर इथं नेण्यात आला. त्यांच्या पार्थिवावरती आज त्यांच्या मूळ गावी म्हणजे पंढरपूरजवळ वाखरी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. कर्नल कुणाल गोसावी हे अवघ्या 28 वर्षांचे होते. गेल्या 9 वर्षापासून ते सैन्य दलात होते. NDAमधून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. 5 मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये कार्यरत असलेले नांदेडचे जवान संभाजी कदम यांच्या पार्थिवावरती नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यामध्ये जानपूर या त्यांच्या मूळ गावी आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. मराठी चित्रपट आणि नाट्यनिर्माते तसंच अभिनेते श्रीराम गोजमगुंडे यांचं काल लातूरमध्ये दीर्घ आजारानं निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. 1974मध्ये राजा शिवछत्रपती चित्रपटातल्या अजरामर भूमिकेमुळे ते प्रेक्षकांच्या सतत स्मरणात राहतील. सह्याद्री वाहिनीवरच्या बंदिनी, तिसरा डोळा या त्यांच्या मालिका विशेष गाजल्या. झटपट करू दे खटपट या चित्रपटाद्वारे त्यांनी निर्मितीच्या क्षेत्रामध्येही पदार्पण केलं. रसबहार या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक नाटकंही सादर केली. निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून कारकीर्द गाजवल्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय सुवर्णपदकासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं.
आणि आता बातमी हवामानाची. उत्तर भारतामध्ये थंडीचा जोर वाढत आहे. धुक्यामुळे रेल्वे आणि विमानसेवेवरतीही परिणाम झालाय. येत्या 24 तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सदनात विविध मुद्दे आणि विधेयकांवरील चर्चेदरम्यान गोंधळाचं वातावरण कायम. मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विमुद्रीकरणाबद्दल केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं अमेरिकेनंही केलं स्वागत. ओपेकच्या बैठकीत तेल उत्पादन करणाऱ्या देशांनी तेल उत्पादनात कपात करायचा घेतला निर्णय. नगरोटा हल्ल्यात शहीद झालेले मेजर कुणाल गोसावी आणि लान्स नाईक संभाजी कदम यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. आणि मराठी सिनेनाट्य निर्माते आणि अभिनेते श्रीराम गोजमगुंडे यांचे निधन, आज लातूरात होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.